मुंडीपार येथील राधाकृष्ण मंदिरात गणेशोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. मागील अठरा वर्षांपासून राधाकृष्ण गणेश मंडळ मुंडीपारच्या वतीने गणेशोत्सव साजरा करण्यात येत आहे. तर यावर्षी इको फ्रेंडली गणेशजीची स्थापना करण्यात आली आहे. सालबादाप्रमाणे यंदाही ग्राम मुंडीपार बाजार चौक येथील राधाकृष्ण मंदिरात गणेशोत्सव अत्यंत उत्साहात आणि भावपूर्ण वातावरणामध्ये साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमामध्ये धार्मिक विधीबरोबरच सांस्कृतिक कार्यक्रम, विविध प्रकारचे कार्यक्रम घेण्यात आले. कार्यक्रमाच्या पहिल्या दिवशी ढोल पथकाने नादपूर्ण वादन करून भक्तिमय वातावरणामध्ये गणेशजीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. यावेळी गुणदर्शनाचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. यामध्ये मुलामुलींचे खेळ, नृत्य आणि इतर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तर राधाकृष्ण गणेश मंडळ मुंडीपार या ठिकाणी दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज सोमवारला रात्री आठ वाजता दरम्यान लहान मुले मुली यांचे संगीत खुर्ची आणि चमचागोडी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी ज्या कुणालाही भाग घ्यायचे असेल त्यांनी राजू भोयर यांच्याकडे आपले नाव द्यावे असे आवाहन गणेश मंडळाच्या वतीने करण्यात आले आहे.